नमस्कार, नमस्कार. काय झालं, काहीतरी बटन अ, म्हणजे हे झालं ना, आपोआप ते बंद झालं, त्याच्यामुळं माफ करा. काही लोकांच्या कमेंट्स वाचायच्या होत्या. तशी तर लाईव्ह थांबवायचीच होते, पण काहींच्या कमेंट वाचायच्या होत्या. अ, जाणार जाणार दादा, हे काय आता, पण ते काहींच्या कमेंट राहिल्या होत्या. मला वाटलं ते मी वाचेन, पण ते बटणं दाबत गेले, ते गेलं हे होऊन, त्याच्यामुळं गेले. साडेसहा वाजले ना. बरं बरं, हे काय आता येणार आहे तुम्हाला न्यायला, जाते मी, जाणार आहे. मला वाटलं ते कमेंट्स राहिल्या, लोक म्हणतील मावशीने विचारलं नाही, बाय बाय नाही केलं, आधीच गेले निघून, म्हणून मी हे झाले. काही हरकत नाही. अं, जाणार जाणार आता. आता कसं आहे, उद्या पोळ्या करायच्यात घरी देवाला नैवेद्य दाखवायला, आणि क- मग रविवारी बालाजी दादा या की आकड खायला आमच्याकडं. कायम बोलता चालता एवढं ह्याच्यात अन कधी येत नाही म्हणता, येतं भाऊ आहे माझा आणि येत नाही तुम्ही, येत जा. हा, गेले गेले. आता ते कसं आहे, दडण असली ना मग असतो वाघ, आता नाही. आता नाही वाघाची भीती. अं, आता गेले हाय तिकडं ते अं, माळांवरती असतात ते, खाणी आहेत आमच्याकडं भल्या मोठ्या मोठ्या, तिथं असतात. सपना ताई लाईक केलं. बर बर ताई, नक्की नक्की. अं, कसं झालं ताई, काहीतरी बटणं दबली आणि त्याच्यातून ते गेलं सगळं. मला ना ते कमेंट कुणाची मिस करायची नव्हती, त्याच्यामुळं मी पुन्हा थोडंसं लावलं ना. आता वेळ झालेला आहे. अ, क्या हुआ मुझे ही पता नहीं चला, तो वो अ, बंद हो गया था ना, इसलिए एक किया मैंने. अ, सागरदा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. थोडंसं काहीतरी मिस्टेक झाली होती यात. अ, चालेल चालेल चालेल. व्हिडिओ टाकलेत का? चालेल, व्हिडिओला कमेंट करा, मग मी त्याच्यावरती जाऊन नक्की तुमच्या व्हिडिओला म्हणजे भेट देणार. मावशी तुम्हाला खेकड्याची रेसिपी हो बनवते, बनवते मी. बनवते, खेकड्याची बनवते, माशाची असती. अ, पांडू तापकीर हाय आई भगवंता पांडुरंगा सुखी ठेव. माझ्या पोरांना पण सगळ्या देवा सुखी ठेव. पांडुरंगा सगळ्यांना सुखी ठेव. अ, राम हॅलो म्हटलं नमस्कार बाळा नमस्कार. करून नमस्कार मावशी नमस्कार दादा. थोडी माहिती सांगा ना खेकड्याच्या रेसिपीची. आ, त्यापेक्षा माझा खेकड्याचा व्हिडिओ आहे त्याच्यावरती जाऊन बघ ना बाळा. आपलं अ, मटणासारखंच वाटण वाटायचं. खेकड्याला शिजायला वेळ लागत नाही. माशासारखं पटकन शिजून होतं आणि जिथून आपण खेकडे घेतो तिथून साफ करून देतात आपल्याला. केली कमेंट. बर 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 चालेल चालेल. दादा मी ना नक्की चॅनलवर येऊन भेट देईल. हम्म. तुम्ही कुठे राहता? आम्ही वडगाव शिंदेला राहतो. वडगाव. वडगाव आपलं पुण्याजवळ वडगाव आहे तिथं राहते मी. अ, बाळा तुम्ही कुठून राहता? कुठे राहता? बरं, बरं सबस्क्राईब केलं. खूप खूप धन्यवाद बाळा तुमचे खूप धन्यवाद. अ, नाही बाळा मी कशाला रागवेन? पूर्वी तुझ्यावर कशाला रागवेन? तुम्ही तुमचे बोलत होता. मी कुठं काय म्हणलं? तुमचं तुमच्यातलं तुमच्यात चाललं होतं. बघ हे आलं येडं. याच्यामुळंच हे झालं. तुमचे सर्व व्हिडिओ बघितले पण खेकड्याची रेसिपी व्हिडिओ आहे ना दादा. दोन दोन व्हिडिओ आहेत खेकड्याचे. एक शॉर्टमधून आहे आणि एक अ, मोठा पण आहे. आहेत माझे खेकड्याचे पण आहे. हो करणार करणार. आहे लाईक तर अ, करतच माणूस पण मेन म्हणजे सबस्क्राईब महत्वाचं असतं. अ, नाही ना शेतात आहे मी आता घरी जाणार आहे आणि मग चहा होईल. <coughs> बर बर दादा नक्की पाहीन पाहीन सागर दादा नक्की. दीदी जी आपके वीडियो पर कमेंट कर दिया है तीन वीडियो पर ठीक है रिटर्न. हाँ दीदी मैं कर दूंगी रिटर्न. दे दूंगी रिटर्न आपको मैं. आएगा. सबस्क्राईब केलं. हो दादा केलं केलं. धन्यवाद धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी नवीन सबस्क्राईब केले ना त्यांनी नक्की कमेंट सोडा त्याच्यावरती. कमेंट केल्यानंतर मी मला पर्सनली तुमचे आभार मानता येतील. सबस्क्राईब केलं बर बाळा बर. धन्यवाद धन्यवाद मला सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. लाईक डन केलं. हो का राम दादा? हा अभिनंदन अभिनंदन. नवीन काढलाय का? नाही नाही माझा तोच चॅनल आहे. हाय तोच आहे.
अ, नाही, हाच आहे जो आहे ना माझा पहिल्यापासून. अरे बाळा, मी आईच आहे. मला सगळेजण आता बघ, अ, एक अ, विशाल गायकवाड होता आर्मी मधला, अगदी हृदयातून हाक घालत होता, आई म्हणला. म्हणजे आई म्हटलं ना की इथं इथं पोचते हाक. आई म्हणजे सगळ्यात मोठी. तू नवीन काढला का चॅनल? बर बर चालेल, मी अ, करते कमेंट त्याच्यावरती. नक्की नक्की. हो. नंतर कडे अ, नंतर लाईव्ह ना रविवारी लाईव्ह घेणार आहे आपण रविवारी. लाईव्ह रविवारी असणार आहे. मैं बहुत अच्छी हूँ. धन्यवाद दीदी, धन्यवाद. मैं ऐसी हूँ रियल मैं मैं ऐसी हूँ. लाईव्ह. सीमाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर लाईव्ह काकू, हां, ताई मला समजलं नाही लाईव्ह काय पुढचे दोन शब्द. काकू शब्द कळाला, लाईव्ह कळाला. अ, पण माझी पुन्हा लाईव्ह रविवारी आहे, तर मी आधीच नोटिफिकेशन टाकणार आहे. तर अ, मावशी थोडी आत्ताच माहिती द्या खेकडा रेसिपी. मी आता खेकडे आणले तर. होय का? बरं बरं. आप बिल्कुल मेरी बुआ की तरह लगती हो. हो, ठीक है, तो आप मुझे अपनी बुआ ही समझ लेना. मैं ते तुम्हारी बुआ ही हूँ और अ, तुम्हारी शादी पर मुझे बुलाना. बुआ कहते हो ना, तो, तो आपकी शादी पर मुझे बुलाओ. अ, काकू आता कसले काकू आता. दादा नमस्कार, नमस्कार. आम्ही एतवारी लाईव्ह येणार तुमच्या. हो, चालेल चालेल, या. आणि सगळं र असं मटणाच्या वाटणासारखंच वाटण काढायचं आणि खेकड्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही आणि नीट करून आणायची. खे नांग्या टेचायच्या चांगल्या, त्याचा बारीक नांग्यांचा रस काढून घ्यायचा, गाळून घ्यायचा आणि क- मोठ्या नांग्या अशा थोड्या थोड्या फोडून अं, ते जे मधले पेटे असतात ते आणि ते शिजायला टाकायचं. छान रस्सा होतो, एकदम भारी होतं. अं, अश्विन नमस्कार दादा, नमस्कार. मला पण घरी जायचंय. काय झालं, माझ्या लाईव्हचं मध्येच काहीतरी बटन हे झालं, असं कोणीतरी हे केल्यामुळं मी थोडंसं मागं पुढं करायला गेले आणि ते डिलेट झालं. अं, माफ करा. रुपाली ताई नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कधीच खेकडा नाही खाल्ला. खेकडा खाल्ला नाही? बर बर, माझ्याकडे ये बाळा, मी तुला खेकडा खेकड्याची रेसिपी करेन. शेती आहे का आजी? हो अं, अश्विनी बाळा, शेती आहे ना आपली घरचीच आहे. थोडी आहे आपल्याला, लय नाही शेती, एकरभर. अं, विजयाताई नमस्कार. काकू माझ्या चॅनल आहे काकू करा. करणार करणार. माझ्या व्हिडिओवरती कमेंट कर दादा, मी येणार तुमच्या चॅनलला. एक बताओगी कि छूट आएगी दीदी. अरे <laughs> बेटा, मैं आऊंगी शादी पर तुम्हारे. कहाँ के हो तुम? आ, नमस्कार ताई, जय श्रीराम. नमस्कार ताई, न नमस्कार नमस्कार दादा. अ, मी पण येणार. हा, रुपाताई पण येणार. गाव कोणतं आजी? अ, बाळा, माझं गाव ना वडगाव शिंदे. वडगाव शिंदेची आहे मी. आई, आता फालतू कमेंट वाचत नाही, वाचत मी नाही. तुमच्या जवळ नदी आहे का? खेकडे कुठून मिळतात? <coughs> आमच्या तिथं नाही नदी, लवगावमध्ये मिळतात खेकडं, इथं नाही. आ, मगर दादा, चहा नाही झाला, आता घरी जाऊन करायचा. आता उद्या परवा मी इथं आणून ठेवणार चहाच, संध्याकाळी चहा पिऊनच घरी जाणार. Thank you काकू, thank you thank you thank you दादा, thank thanks thanks. कसं आहे ना, आता मला घरी जायचंय बरं का, माफ करा. आता बराच वेळ झालेला आहे. किती वाजले बघा. शेतकाम अ, शेतात काम केलं. हा, शेतात दिवसभर कामच होतं. आ, आबाळ आलं म्हणजे आता दिवस गेला ना बाळा, क किती वेळ थांबायचं आता? साडेसहा वाजून गेले ना. हो, मध्येच बंद झालती. काहीतरी बटन दाबल्या गेलं, त्याच्यामुळं काय समजलं नाही. तर अ, भिवाजी, अरे बाप रे! अरे दीदी, आप यू पी से हो? तुम्हारी शादी के अ, वीडियो डालना, मैं आपको भर भर के आशीर्वाद दे दूंगी बेटा. भर भर के आशीर्वाद आशीर्वाद मिलेंगे. साडेसहा वाजले की नातू वाट बघ. हो, ब आता मला न्यायला येईन बघा गाडीवर पप्पाच्या त्याच्या, येईन मला न्यायला. आई, तुम्ही खिंडीत राहता का? मी शिंदे वस्तीमध्ये राहते. माझं माहेर काळूराम लेक मला मावळात दिली. येव येवल्यात. होय का? अगो बाई, काळूराम शिंदेची नात. अं, म्हणजे माझ्या अश्विनीच्या वर्गात होती का तू? काळूराम शिंद्यांचे ते तुझ्या वडिलांचं नाव काय ग? अ, तुझं ते चुलता एक आता वारला तेच का? काळूराम शिंद्यांचाच मुलगा वारला ना, मग पाठीमागं बघतो, त्याचं लग्न नव्हतं झालेलं. शिंदे, काळूराम शिंदेची लेक. सॉरी सॉरी सॉरी, मला वाटलं त्यांची नात. अ, हा हा हा, मावळात दिली का? काय नाव आहे काय माहिती बाई. तुझं नाव काय ग? मराठीत टाक ना, मराठीत, मला इंग्लिशमध्ये वाचता येईना. स्नेहा आहे काय? नाही, पण त्यांचं आडनाव काकडे आहे. तो शिंदे वस्तीची आहे ना?
काळूराम शिंदेची लेक आहे. अच्छा. बर बर बाबा, माझ्या वाट्याचा एक कप चहा पी. आता चहा पिला ना, माझ्या वाट्याचा पण एक कप चहा घे. सुशीला आहे तिचं नाव, होय का? बर बर बर. माझा चुलता वारले रामदास शिंदे. हा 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 हा, आलं आलं लक्षात. हा हा. कधी आली तर ये जाधव वस्तीवरती. येत जा येत जा माझ्याकडं आवर्जून ये बाई. बघ बरं, या सोशल मीडियामुळं कळलं ना, नाहीतर काय कळलं असतं कोण कुठली काय कुठली. आ अगं मी जाधव वस्तीवर राहते, आपल्या वड्याच्या कडेला नाही का ग आमची घरं. माझं नाव लता शिंदे आणि इकडचं नाव सुशीला येवले. होय का? बर बर, तिकडं नाव बदललंय तुझं. काकू तुम्हाला सबस्क्राईब केलं मी. सुब बाळा शब्दच वाचताय ना, पण हा मला समजलं, सब केलं म्हणून समजलं समजलं. आणि कमेंट ठेवली असेल ना तर मी तुमच्या चॅनलवर येणार रे दादा, मी येणार. आणि मी कोणालाही असं म्हणजे रिकाम्या हातानं पाठवत नसते, मी प्रत्येकाची कमेंट वाचून तिथं जात असते. प्रणव, आम्ही पण जाधववाडीमध्ये राहतो. प्रणव कोण? ते जाधववाडी वडगावची आहे का जाधववाडी? आमच्या जाधवांमध्ये प्रणव नावच नाहीये. कुठले जाधव आहात तुम्ही दादा? <coughs> येवले सरनाम मग येवलेच्या. अं, ए ती माझी लेक आहे रे, बोलू नको सुनील काही पण, तिला वडगावची आहे बघ ती. मी रुपाली ताई काय म्हणते? सुवर्णा आत्या घरी या, इतका इशिका वाट पाहती. बर बर, आले आले. साडेसहा वाजले का? अगं अक्षय असला तर त्याला लावून यायला स- शिवला आणि त्याला पाठव. माळशिरस तालुक्यातील. बर बर दादा, प्रणव दादा. अरे बापरे, बघा घरून कमेंट्स आली सुवर्णा जाधवची, घरी या Shivraj इशिका वाट पाहते. तर अहो आई, मी मुलगा आहे, दादा नाही. अरे बाळा, छोटा असला तरी त्याला दादा म्हणलं तर काय झालं? काय ह्या त्याच तोंडाने दादा म्हणायचंय आणि त्याच तोंडाने आपल्याला अं, हे करायचंय. इथे सगळे जाधव शिंदे येतात आजी बघा. बर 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 बर. आम, अरे बापरे, आता नवीन दादा ताई आल्यात. अं, नाही अक्षय भाऊजी नाही घरी, तनूला पाठव. नको ग बाई, तनू मला पाडीन, हातपाय मोडायचं माझं. आता वर काय आहे? ताई नमस्कार नमस्कार. आता या ताईंचं नाव आहे ना, त्या दोन्ही ताईंचं इंग्लिशमध्ये नाव आहे. प्लीज मला वाचता नाही आलं, माफ करा.
माफ करा. अ, बरं सुवर्णा, हे आलेत का घरी? अक्षय गाडीवर गेला असला तर हे आले असेल तर त्यांना पाठव. मी बंद करते लाईव्ह आणि रस्त्याला येऊन थांबते. त्यांना म्हणाव मला गाडीवर न्यायला या. नक्की मी वडगावला येणार आहे आखाड खायला थोडे दिवस, तर मी तुम्हाला भेटायला येईन आणि आई माझ्या छोट्या मुलाला सुद्धा तुमचा चॅनल. होय का? अरे बापरे! अगं बाई, मग मला कमेंट करत जा ना ग, एखादी करत जा. सुवर्णा, ते आलेत का घरी? आले असले तर पाठव. मोशीमधील जाधववाडी होय का? अगं बाई, मोशीची जाधववाडी. हा बर बर. अरे बाळा, तुम्ही जाधववाडीत राहता, आम्ही व- वडगावच्या जाधववाडीत आहे. मी आठवीत काकू. होय का? आ बर बर चालेल. तो आठवीतला आहे मुलगा. बर चालेल चालेल. तुम्ही काय काम करता ताई? का दादा आहेत? मी काम करते. मी शेतात खुरपत होते आणि दिवस गेलाय, मला घरी जायचंय. मी आता लाईव्ह बंद करणार आहे थोड्या वेळात. अं, शिल्पाताई आहे का? काय करता आई म्हणते काय ना बाई. ताई ताई मी शेतात काम करत होते दिवसभर आणि आता मला घरी जायचंय. मला लाईव्ह बंद करायची. रुपाली ताई नमस्कार. नमस्ते आजी, मी अक्कलकोटचे आहे. बापरे, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ. बघा, त्यांनी तिथून जरी हे केलं तरी स्वामींची माझ्या चॅनलवरती भेट झाली. मी खूप धन्य धन्य मानते मला. सपना अरे बाप, आप जाना सवारी से किराया हम देंगे बुआ जी, बुआ जी. जी नहीं बेटा, हम यहाँ से आपको आशीर्वाद देंगे. आप यूपी से बहुत दूर से और अच्छा हुआ यूपी का हम का हम एक दूसरे से. अं, ते पण नाही आले का? जाऊ दे, कोणीतरी येईल न्यायला, नाही तर थांबते इथंच. अंधार पडला ना मग मी नाही घरी दिसले की येते मला न्यायला दोघातून एक जण. जाऊ दे. अं, नमस्कार नमस्कार. कोण हात करते मला? बघा आता पोरग नाही घरी आणि तुमचा काका पण नाही घरी. आता मला जायचंय घरी. मग मी आता थांबते इथं. अंधार पडस्तवर कोणतरी येईलच न्यायला, मग जाईन घरी. बरं आहे का? आता काय कमेंट्स गेल्या. कुठली आहे आजी? अमोल दादा म्हणतो कुठले? उद्या कधी येणार मग? उद्या नाही लाईव्ह घेणार बाळा. रोज रोज लाईव्ह घेतल्यावर आपल्याला किंमत देत नाही लोक. गाव कुठलं आहे आजी? कोमल गायकवाड यांनी हॅलो म्हटले. घरी जा. अ घरीच जाणार आहे. अ, पोर आली न्यायला गाडीवर, पण ती पाडेन मला बे वाटते. काय चाललंय आजी? सपनाचा पाया पडा सगळे ते.
अ, बरं ऐका, मी वडगाव शिंदेमध्ये राहते. अ, पुण्याजवळच वडगाव आहे. काही दादांनी ताईंनी विचारलं कुठे राहते. अगं बाळा खाली मुंग्या आहेत ग, चावत्यान. नीट बस, मुंग्या चावते. आजीला सपोर्ट करा. हो, तुमचे सबस्क्राईब किती आहेत? अ, दादा वाच की माझे सबस्क्राईब किती आहे. माझे तीन हजाराच्या वर गेले. त्या दिवशी लाईव्ह खूप छान झाली आणि मला अ, सुनीलला सांगते ना, सुनील होता त्या दिवशी, सुनील माझला तीनशे एक सबस्क्रायबर भेटले आणि माझे व्ह्यूज झाले एक लाख अ, सात हजार आठशे सदतीस व्ह्यूज मिळाले मला. माझी लाईव्ह खूप छान झाली. तुम्ही शेती करता? हो, मी शेतीच करते. आणि त्याच्यावर इंग्लिशमध्ये सपनाताईने कमेंट केली, पण आता फक्त तुमचं बोलणं अनुभव ऐकायला येतो, प्रेमळ ऐकायला. बर बर बर. अ, चा आलते का मावशी? हो, शेतावरच काम असतं दिवसभर. नमस्कार आजी. नमस्कार दादा, नमस्कार. मनीष मनीष दादा नमस्कार. मला काही वाचता येत नाही, तुम्ही समजून घ्या बरं का. आई माझी कमेंट गेली वर, ते वाचा. बर बर, थांबा. अं, कुठलं गाव? माझं गाव वडगाव शिंदे आहे. तुम्ही लिहू नंतर कधी लाईव्ह नंतर? लाईव्ह संपल्यावर घरी जाणार, पोरा सोरांना बघणार आणि नंतर निवांत झाल्यावरती संध्याकाळी चेक करणार माझ्या व्हिडिओला कोणी कोणी कमेंट केली. अं, मी वाचलं नाही ग बाई तुझं न- काय कमेंट केली ते इंग्लिश मधल्या कमेंट नाही येत वाचता मला. आई माझी कमेंट गेली, पुन्हा कर ग बाई, पुन्हा कर, मला नाही ग कळालं. अं, आई मला माझ्या आईची आठवण आली. बरं बरं, ज्यांना ज्यांना आईची आठवण आली त्यांनी ह्या आईला भेटायला यायचं, नक्की यायचं. आई तुमचं सर्व काही व्यवस्थित करणार. अक्षय अं, हॅलो मावशी, नमस्कार दाय दादा नमस्कार.
हॅलो.
किरण शिंदे हाय, नमस्कार. सपना कोणता चॅनल?
मॅडम म्हणतात, मॅडम नमस्कार, हाय, हॅलो मॅडम.
हा नमस्कार. आप मी आई आहे त्यांची, मी त्यांना नमस्कार म्हणते. ते मॅडम म्हणू, दीदी म्हणू, काकू म्हणू. कुठे आले ते, कोणता जिल्हा तुमचा? आम्ही ना पुणे जिल्हा, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आम्ही पुण्याच्या जवळ आहे. पुण्याचं एअरपोर्ट आहे ना लोगो, त्याच्या शेजारीच राहतो. किती मुलं आहेत? मला तीन मुलं आहेत. तीन तिन्ही पोरांना दोन दोन मुलं आहेत आणि सुखी संसार आहे. माझी सून चांगली आहे, जावाई चांगले, सगळं चांगलं आहे एकदम. म्हणजे जगातील सुखी बाई असेल तर मी आहे. मी सासू म्हणून खूप म्हणजे छान आहे, अगदी सुखात आहे. पन्नास झाले लाईव्ह घेते.
घेते येते. अ, येते ना लाईव्ह. आता पोरीने शिकवलं, करायचं आपण. नमस्कार दादा, नमस्कार. सागर दादा नमस्कार. आजी माझी कमेंट वाचले. बाळा मला ना आता घरी जायचंय. आपण ना थोड्या वेळात आता बंद करू. आता काय झालंय, पोर मला हे बघ न्यायला आली. हे बघ कशी पेरू खाते. आता साडेसहा वाजून गेले ना, घरी जायचंय. आमच्या गावाला या मालवणात. हो का? बर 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 बाळा, येऊ येऊ येऊ. तो आठवीचा मुलगा आहे, मगाशी बोलला बरोबर. शेजारी कोण आहे? शेजारी ना दिराची नाते ती माझ्या. सपनाताई प्लीज I काय सबस्क्राईब करेन, सगळं करेन. माझ्या चॅनलवरती कमेंट करून जा, बिंदास करेन. आणि बाळा तुझ्या लग्नाचे मला व्हिडिओ पाठव, मी तुला आशीर्वाद देईन सपना. नक्की नक्की. आणि तुझे व्हिडिओ पाहणार मी, तुला नक्की कमेंट करणार. आई तुम्ही खूप छान आहात. Thank you आ, खूप खूप धन्यवाद. आई हा शब्द म्हणजे हृदयातून निघतो आणि तो थेट काळजात घुसतो. आई म्हटलं की सगळं आलं. मग आई इतकं प्रेमाने म्हणतात तर हे आईला नक्की एक दिवस भेटायला या. राहुल मामा मामा अं, नमस्कार दादा नमस्कार. आजी बाजरीची भाकर लाईव्ह हो पाठवते पाठवते. लाईव्ह नाही ठेवणार बाळा, माझी सुनबाई करत असते. अशी काय काय लोक जरा विचित्र्यासारखी बोलतात ना. अं, वाघोली विश्रांतवाडी लोहगाव धानोरी. हा विद्यान अगं मी रुपा बिसे. आई रुपा तू ये बाई, अरे बापरे. <laughs> तुला कसं काय माझा चॅनल माहित झाला? कशी आहेस ग रुपा? <laughs> किती वेळ मला पाहती मी बोलते आणि आताशी सांगते का तू रुपा आहे म्हणून. अरे देवा, बघा सगळ्यात लहानपणीची मैत्रीण म्हणा काही म्हणा, माझ्यापेक्षा लहान आहे. हे बघा ही रुपा. मी सातारचा आहे. हो का? नमस्कार ताई, शेतात आहे का तुम्ही? हो मी शेतात आहे, घरी जायचंय. मन आता लाईव्ह थांबवायची आपले, पण इतके लोक पाहतात, मला सोडून पण जाऊशी वाटाना. बोल ना ग ताई, आता काय बोलू आता ना. म, आपल्याला थांबायचं होतं. रविवारी सर्वांनी या लाईव्हला आपण मस्त इथं पार्टी करणार आहे. आणि रुपा ऐक ना, अगं रविवारी ये माझ्याकडे आखाड खायला. कोण कोण येतं जवळ आहे त्यांनी या. माय पाय पडू दे ग माय जाय. नमस्कार दादा, माझ्या कोणी पाया नका पडू, मला फक्त आई म्हणून हाक मारता हे खूप आहे माझ्यासाठी. आप- आजी ठीक आहे दाजींची. अ, बरं चला आता आपण विदर्भाची कन्या ह्या ताई पण आल्यात का? नमस्कार मावशी, ताई अजून शेतात काम करते. हो, जायचंय मला घरी, अंधार पडायला लागलाय. मला घरून फोन येतोय. अ, खाना बनाने जा रहे. हां, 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 हां. काय करताय? मी ना हे शेतामध्ये खुरपीत होते. झोपडीचं काम चाललं होतं आमच्या तिथं होते. ठीक आहे. अ, पुण्यात राहते का मावशी? नाही, पुण्याच्या जवळच आहे लोहगाव. त्याच्या शेजारी वडगाव आहे, तिथं राहते. आता लोहगाव ओळखतं कारण अ, तिथं एअरपोर्ट आहे ना, त्याच्यामुळं ओळखतं तेव्हाच. अ, बरं चालेल, चालेल. चला आपण ठेवूया. रुपा, अ, बाय, बाय. ये माझ्याकडे एक दिवस नक्की. आणि सर्वांना सांगते, सर्वांनी या माझ्याकडं. मावशी शिर्डीला या. हो, येणार, येणार, येणार. अ, शेतात पिकतं. आमच्या शेतात ना सोयाबीन, मूग, एका इथं फुलाची झाड आहेत. अजून अ, भेंडी, अशा अशा तरकारी माल असतो काही पण. अ, सर्व काही असतं. अ, कोणतं झाड गं बाई? हे नारळाची झाडं, ही हळदीची आहेत. अ, आई तुम्ही भेटायला. हो, या, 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 या. कोणी या माझ्याकडं. या आईचं सर्वांना सपोर्ट राहणार. सर्वांना सर्वांची उठबस करणार ही आई. अ, बरं चालेल. आई मी प- हा, अ, तू पण ये बाई, तू पण ये. नक्की ये, नक्की. त्यांनी हॅलो म्हटले. नमस्कार, नमस्कार ताई, तू किती छान तू बोलतेस ऐकायला. हो का? <laughs> मी पहिल्यापासून अशीच आहे आणि माझ्या तोंडात कधी शिवी नाही, काही नाही. मी हाय असाच माझा स्वभाव आहे. तुम्हाला राग नाही येत का? राग अ, कोणीतरी वाईट बोलल्यावर येतो की, पण अ, देवाने त्याला तशी बुद्धी दिली म्हणून तो बोलला. आपण नाही बोलायचं आणि आपण ते अ, धरायचंच नाही. ज्याची त्याला कर्माची फळं मिळतात. एक काळी हळद भेटेल का? मिळेल ना. या, या, या. हे काय काळी हळद लावले मी आणि कोणी मागितली तरी मी देत असते. अ, हो, या, या. कोणी या भेटायला. नक्की या दादा, नक्की, नक्की. नक्की. आई कधीच कोणाला रिकाम्या हातानं पाठवणार नाही. नक्की या. मावशी लाईक केलं बरं का. बरं, बरं. सबस्क्राईब करा, लाईक करा. आता किती दादा ताई आहेत, एकशे त्र्याहत्तर जण. एवढ्यांना सोडून जायचं. आता मला बंद करायचंय. असं कसं बोलायचं? नमस्कार काकू. नमस्कार दादा, नमस्कार ताई. कोणी नवीन आले असेल ना तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा. मी नक्कीच प्रत्येकाचं उत्तर देईन. तर अ, गाव कुठे यावं लागेल? लोहगावला आलं की मावशीला कमेंट करायची. आम्ही आलो मावशी, तुम्हाला घ्यायला येईल तिथं.
असेच राहू दे स्वामी. हो, स्वामींची खरंच कृपा आहे. रोज झोपताना स्वामींचं मी म्हणत असते, धन्यवाद स्वामी धन्यवाद, आज तुम्ही मला एवढे सबस्क्राईब दिले, आज तुम्ही मला एवढे लाय म्हणजे व्ह्यूज दिले किंवा आज आजचा दिवस चांगला गेला. देवाला धन्यवाद मानायचे. दुसरा दिवस आनंदातच जातो, नक्की जातो. मावशी परत कधी? अ, रविवारी घेणार आहे. आई मला काय मिळणार मिळणार कोणी या सर्वांसाठी मी अशीच ठेवणार. याला काय झालं तनू परत सगळ्यांना देणार मी काळी हळद.
नाही काय.
आणि क- जे माझी मुलं आहेत मला आई म्हणून अ, बोलतात. आई कुठली? मी वडगाव शिंदेची आहे दादा, वडगाव शिंदेची ताई. वडगाव. हॅलो, नमस्कार नमस्कार सर्वांना रिप्लाय. ओ देते ना ताई, कसं होतंय काय काय सुटते पण मला आता ना अं, स्वामी समर्थांचं मी काय काम करतो? आम्ही शेतात खुरपणी करतो. अ, आणि सर्वांनी ऐका, माझं गाव वडगाव शिंदे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी पुण्याच्या जवळच राहते. अ, तर बऱ्याच जणांनी विचारलं आणि आता हो ना भरपूर वाजल्या. तर चला आता आपण थांबूया. आणि कोणाकोणाला मावशीची लाईव्ह आवडते त्यांनी रविवारी या. आपण या झोपडीमध्येच मस्त चिकन करा, चिकन म्हणा मटन म्हणा, काय आणतील ते करणार आपण. आणि इथंच अ, हे आहे. आई लोगामध्ये माझा गोठा आहे. होय का? लोगामध्ये गोठा आहे. बर बर, मग या ना रविवारी, आपण आखाड्याची पार्टी देतोय. तुमचं वावर किती? आम्हाला वावर नाही जास्ती, थोडंच आहे. बापरे, गाडी आली का नाही बघा. बरं चला, सगळ्यांना बाय बाय बर का. करून फोन येतोय, अंधार पडायला लागलाय आणि क- मला ओरडते. उद्या होय का? मग या ना.
वीस टक्के बाद.
चालेल चालेल. आता बंद कर. अगं अण्णाचा फोन उचल ना, ते ओरडतील. थांब. हे हे एकदा हे काढ, स्क्रीनशॉट काढ. धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. थांब ग, थांब थांब थांब, एकच मिनिट.